राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. प्रशासकीय कामकाजास आता नवीन नियमावली, मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब. प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ आणि गतिमान करणारी सुधारित महाराष्ट्र शासन कार्य नियमावली तयार करण्यात आली असून त्याला मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. शेतीत पहिल्यांदाच एआयचा वापर होणार. जगातील पहिलाच प्रयोग महाराष्ट्रातील बारामतीत. राज्यातील शेतात पहिल्यांदाच एआयचा वापर होणार आहे. राज्यातील पहिलाच प्रयोग हा महाराष्ट्रातील बारामतीत होणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात सोयाबीन खरेदीसाठी पंचेचाळीस दिवसाची मुदतवाढ. सोयाबीन खरेदीला पंचेचाळीस दिवसाची मुदतवाढ देण्यात यावी. पुणे जिल्ह्यात दराची कोंडी फुटली. दोन कारखान्यांकडून ऊसाची पहिली उचल दोन हजार आठशे रुपये जाहीर. अर्थसंकल्पपूर्व बैठकीचा दिल्लीत समारोप. शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय? शेतकरी नेत्यांनी उद्योगांनी अर्थमंत्र्यांना केलेल्या सूचनांमध्ये पीएम किसानच्या हप्त्याची वाढ, दीर्घ मुदतीस कमी व्याजदर, शेती कर रचनेतील सुधारणा आणि बाजार सुधारणा अशा मागण्या केल्या आहे. किमान तीन दिवस मंत्रालयात थांबा, मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे मंत्र्यांना आदेश. मंत्री फारसे मंत्रालयात राहतच नाही अशा तक्रारी असताना आता मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सर्व मंत्र्यांना आठवड्यातून किमान तीन दिवस मंत्रालयात थांबायला सांगितले आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी सर्व मंत्र्यांना हे आदेश दिले आहे. महाविकास आघाडीच्या बारा पराभूत उमेदवारांची उच्च न्यायालयात धाव. महायुतीच्या जिंकलेल्या उमेदवारांची निवडणूक रद्दची मागणी. निवडणूक प्रक्रिया पारदर्शी नसल्याचे म्हणत राज्यातील बाराहून अधिक महाविकास आघाडीचे आमदार पराभूत उमेदवारांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्यांनी महायुतीच्या जिंकलेल्या आमदारांनी निवडणूक रद्द करण्याची मागणी केली आहे. अमरावतीत विभागीय आयुक्त कार्यालयावर निघालेल्या मोर्चात सहभागी माजी राज्यमंत्री बच्चू कडू, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर. शेतकरी मेंढीपाळाचा धडक मोर्चा. अमरावतीत बच्चू कडू जानकरांच्या नेतृत्वाखाली आंदोलन. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळत नाही, मेंढीपाळ त्यांनी मेंढरे चालू शकत नाही, त्यामुळे त्यांनी जगायचे तरी कसे? दिव्यांग चार महिन्यापासून मानधन मिळालेले नाही, सरसकट कर्जमाफीमध्ये स्पष्टता नाही, सरकारने लवकर निर्णय न घेतल्यास आम्ही तीव्र आंदोलन करू, बच्चू कडू यांचं म्हणणं. लाडक्या बहिणीसाठीचे संकेतस्थळ बंद, मुदतीत अर्ज करूनही साडेसात हजार अर्ज प्रलंबित. कर्जमाफीपासून सात लाख शेतकरी वंचित, अटीची पूर्तता करूनही गेल्या आठ वर्षापासून तांत्रिक अडचणीचा फटका. मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी आपल्या पहिल्या सरकारच्या काळात जाहीर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतील तब्बल सात लाख पात्र शेतकरी गेल्या आठ वर्षापासून कर्जमाफीच्या लाभापासून वंचित आहे. विशेष म्हणजे या योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी सर्व अटीचा पूर्तता करूनही केवळ सरकारच्या कथित तांत्रिक अडचणीमुळे त्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यामुळे पुन्हा आलेल्या फडणवीस यांनी आता तरी न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. कोकणात आठवडा अखेरीस पावसाचा अंदाज. पश्चिमेकडून येणारे थंड वारे अरबी समुद्रावरून उत्तर कोकणात प्रवेश करणार आहे. त्यामुळे आठवडा अखेरीस शनिवार रविवार उत्तर कोकणात हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे.